नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा पुन्हा नव्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलेलो आहे मी आमच्या शेतात. तर मित्रांनो बघा, ही बिना पाण्याची ज्वारी आहे मित्रांनो. काही जागी जरा कचलेलं आहे मित्रांनो, तरी पण बघा. तर चला मित्रांनो, तुम्हाला आणखी एक तुमच्याकडे आहे का नाही हा प्रकार मला दाखवा. तुम्हाला मी एक असा प्रकार दाखवत आहे की ते असणारच, नक्कीच असणार. तेच मित्रांनो, कशा आहात नक्की सांगा, एकदम बरे असणार. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी एक नवा प्रकार, बघत राहा. तसंच मित्रांनो सांगा, ही ज्वारी कशी आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला जो प्रकार म्हणलेला होता ना, तो हा मित्रांनो बघा, बांधफोडी. हा प्रकार काय शेतकऱ्यांना तर नवीन नाही, पण बांधफोडी म्हणजे मित्रांनो बघा, हे स्वतः दुसऱ्या शेतकऱ्यांनी वाट केली तरी पण बांध फोडायची काय सवय गेलेली नाही मित्रांनो. ही सवय प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी असतेच मित्रांनो, पण आमच्या गावात जरा जास्त प्रकारे आहे. तर मित्रांनो, त्यांनी वाट करून डबल वाट झाले तरी पण बांध फोडायची सवय काय गेलेली नाही मित्रांनो. हा रस्ता होता मित्रांनो मूळ, तर पुन्हा हा रस्ता पडला. माझं शेत इकडल्या साईडला आहे मित्रांनो, हे शेत माझं आहे. आम्ही काय जास्त इकडे येत नाही शेताकडं मित्रांनो. ही वाट आहे जुनी आणि ही वाट चेंज केली मित्रांनो त्यांनी आणि आता नवीन वाट पडली. तर बघा, तुमच्याकडे पण आहे का नक्की सांगा हा प्रकार. हे काय शेतकऱ्यांना नवीन नाही मित्रांनो, पण एक तुम्हाला दाखवा म्हणून दाखवलं. आम्ही शेताकडं पाणी नसल्यामुळे मित्रांनो जास्त करून येत नाही, पण हे न आल्यामुळेचे परिणाम आहेत मित्रांनो. दुसरीकडं उभ्या धानातून घालायची ज्वारीतून, ज्वारी असो सोयाबीन असो कसं असो. ही मित्रांनो ही वाट आहे नेम मेन, इकडून पुन्हा ही वाट मिळली मित्रांनो, नवीन वाट पडली. तुमच्याकडे आहे का असा प्रकार नक्की सांगा. हे सारखं चालू असतं मित्रांनो, उन्हाळा पावसाळा हिवाळा तासणे करणे हे सारखं चालूच असतं मित्रांनो. तर नक्की सांगा मला कमेंट आहे का तुमच्याकडे पण हा प्रकार. हा आपल्या शेतातील हरभरा कोरडवाहू शेत आहे मित्रांनो, आपला पाणी नाही आहे, पण बघा हरभरा कसा आला आहे. शेती चांगली आहे पण पाणी नाही आहे. पाणी करावं तर मित्रांनो करायला कोण नाही, हा एक मेन पॉईंट आहे. कडे कोपऱ्या आलेलं नाही बघून मित्रांनो, पण हरभरा चांगल्या प्रकारे आला आहे, छान उगवला आहे हरभरा, पाडक आहे. इथं पण ज्वारी आहे मित्रांनो, थोडीफार ज्वारी सोडतात ते. बघा कसं आलं आहे सांगा कमेंटमध्ये.
चिंचा पण लावलेल्या आहेत मित्रांनो. एक आहे पण आणखी चिंच लागलेली नाही ह्याला. या वर्षी येतील वाटतंय, म्हणजे पुढल्या वर्षीच. इकडे एक आहे मित्रांनो चिंच. हे खूपच गोड चिंचाचं बी लावलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तसेच मित्रांनो, हा आहे माझा शेतकरी लुक. शेतकरी लुक तुम्हाला आवडला का नक्की सांगा. हे मित्रांनो आमच्या आजोबा त्यांना असे याला टापर म्हणतात, वरी जे बांधलेले असते ला जे टॉवेल असतं, टॉवेलची टापर म्हणतात मित्रांनो ह्याला. आमच्या जुने घालत होते म्हणून मी पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी घातली मित्रांनो. मी काय जास्त शेताकडे येत नाही. नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.